नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक 5/7/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये थोडी वाढ झालेली दिसून येत आहे. चला तर मग सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक 105 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 2300 रुपये, तर सरासरी दर 1300 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक 510 गाडी, किमान दर 500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सरासरी दर 1400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.